फडणवीसांनी शिवसेना फोडण्याचा जीआर काढला तरी मराठी माणूस एकत्र, आम्हाला जीआरच्या गोष्टी सांगू नका, संजय राऊतांचा पलटवार. ठा दोन ठाकरे बंधू एकत्र येऊ नये असा काही जीआर आम्ही काढला नाही. त्यांनी एकत्र यावं आणि क्रिकेट खेळावं, जेवण करावं, आम्हाला काही फरक पडणार नाही, असं वक्तव्य मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी केलं होतं. आता यावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यावर जोरदार पलटवार केला आहे. संजय राऊत यांनी पत्रकार परिषदेत विविध मुद्द्यांवर भाष्य केले. ते म्हणाले की माझी काल मनसे प्रमुख rajthackeray यांच्याशी चर्चा झाली, उद्धव ठाकरे यांच्याशी पण चर्चा झाली. त्यानंतर असं ठरलं की वरळीला जी दोन सभागृह आहेत तेथे पाच जुलैला विजयी मेळावा करावा, पण याचसोबत या कार्यक्रमासाठी शिवसेनेने आधी शिवतीर्थ मिळावे यासाठी विनंती अर्ज केलेला आहे, कारण मराठी माणसाचा हा सोहळा ती शिवतीर्थावर व्हावा अशी आमची भूमिका होती. आमचा अर्ज अजूनही पेंडिंग आहे. अनिल परब यासाठी नक्कीच प्रयत्न करणार आहेत, पण हे सरकार आम्हाला परवानगी देत नाही हे आम्हाला माहीत आहे. त्यामुळे मनसे प्रमुख rajthackeray यांनी डोमचा पर्याय सुचवला आणि तो आम्ही स्वीकारला. त्या संदर्भात काल आणि एक देखील बैठक झाली. त्या बैठकीमध्ये कार्यक्रमाचे स्वरूप कसे असावे, किती माणसं येतील याबाबत चर्चा करण्यात आली. पाच जुलैला साधारण बारा ते साडेबाराच्या दरम्यान हा कार्यक्रम सुरू होईल. या कार्यक्रमाला उद्धव ठाकरे आणि rajthackeray उपस्थित राहतील. कार्यक्रमाच्या व्यासपीठावर ठाकरे बंधू एकत्र येतील याविषयी आता शंका असण्याचं कारण नाही, असंही संजय राऊत यांनी म्हटलं आहे.
ठरलंय. माझं काल सन्माननीय <clears throat> मनसे प्रमुख rajthackeray यांच्याशी चर्चा झाली, माननीय उद्धव साहेब शिवसेना पक्षप्रमुखांशी चर्चा झाली आणि त्यानंतर असं ठरलं की वरळीला जे डोम सभागृह आहे मोठं, तिथे हा सोहळा करावा. पण त्याचबरोबर शिवसेनेनं आधी शिवतीर्थ मिळावं या कार्यक्रमासाठी, यासाठी आम्ही विनंती अर्ज केलेला आहे. कारण मराठी माणसाचा हा सोहळा शिवतीर्थावर व्हावा अशी एक भूमिका होती. अर्ज तो आमचा अजूनही पेंडिंग आहे. अनिल परब त्यासाठी प्रयत्न नक्कीच करताय, पण हे सरकार काय आम्हाला ती परवानगी देणार नाही हे आम्हाला माहिती आहे. शिवतीर्थावर जिथे शिवसेनेचा जन्म झाला, मराठी माणसाच्या एकजुटीचा जन्म झाला, त्याच्यामुळे मनसे प्रमुख rajthackeray यांनी डोमचा पर्याय सुचवला आणि तो आम्ही स्वीकारला सगळ्यांनी. आता त्या संदर्भात काल आमची एक बैठकही झाली आणि त्या बैठकीमध्ये साधारण कार्यक्रमाचं स्वरूप कसं असावं, काय असावं, किती माणसं येतील, हे सगळं आम्ही त्याच्यावरती चर्चा केली. पहिली चर्चा केली. पाच जुलैला साधारण बारा ते साडेबाराच्या दरम्यान हा कार्यक्रम सुरू होईल आणि मुंबईमध्ये सध्या एकमेव भव्य सभागृह किंवा एक मोकळी जागा आहे आणि त्या कार्यक्रमाला नक्कीच उद्धव ठाकरे आणि rajthackeray उपस्थित राहतील. ठाकरे एकत्र येतील त्या कार्यक्रमाच्या व्यासपीठावर. त्याच्याविषयी आता दुमत असण्याचं आणि शंका असण्याचं कारण नाही.
यावर म्हणता आहेत की दोन भावांना एकत्र येऊ नये त्यांनी, असा मी कुठला जी आर काढलेला नाही. त्यांनी एकत्र यावं, क्रिकेट खेळावं, टेनिस खेळावं, हा त्यांचा वैयक्तिक विषय आहे.
बघा, devendrafadnavis यांनी जी आर काढल्यामुळे काही शिवसेनेची स्थापना झाली नाही ना. आणि devendrafadnavis यांनी जी आर काढल्यामुळे मराठी माणसं एकत्र आली नाहीत. devendrafadnavis यांनी जी आर काढला शिवसेना फोडण्याचा, तरी मराठी माणूस एकत्रच आहे. त्याच्यामुळे जी आरच्या गोष्टी तुम्ही आम्हाला सांगू नका.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.